आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज ज्ञावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे. दुरितांसे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी, ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतू भूतामी. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव, बोलते जे अर्णव पीयुषाचे. चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्व सुखी, पूर्ण होऊनी तिन्ही लोकी, भजिजो आदिपुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये, विशेषी लोकिमिये, दृष्टादृष्ट विजये होआवेजी. येथ म्हणे श्री विश्वेशराओ, हा होईन दान पसाओ. येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला.